नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आहे ना असं झालं आहे की कामच झालं नाही आज दिवसभरामध्ये, की सकाळी ना पाहुणे आले होते, तर पाहुणे 12-1 वाजेपर्यंत थांबले. त्याच्या परत तोपर्यंत इतकं कडक ऊन पडलेलं होतं, 1:30 वाजेपर्यंत चांगलं ऊन होतं. आणि आम्ही पाहुणे गेल्यानंतर लगेच कांदे भरायला सुरू केले. तर एक कॅरेट भरलं, इतका जोरात पाऊस आला, पाळच होतं पण इतकं जोरात आलं. परत झाकून दिले, परत भरायला लागलो, परत एक पहाळ इतकं जोरात आलं. तर असं करता करता आम्ही परत ते कॅन्सलच केलं. आता झाकून दिलं. हे बघा मस्त कागदाने फोडलीच होती चाळ. हे बघा इकडं कॅरेट याच्यामध्ये झाकून दिले. हे बघा इथं एक याच्या खाली भरलेले आणि तिकडं सगळे कॅरेट लावून दिले, ओले नाही होऊ म्हणून. इतकं मोठं हे झालं, आज वाटलं होतं दिवसभरामध्ये होऊन जातील 10 एक कॅरेट जरी झाले असते तरी उद्या आणि आज होऊन गेलं असतं. तर आता भरायचे होते. वातावरण पण वाटतं येईल, त्यात आता चाऱ्याचा पण टाईम झाला आहे, चारा काढायचा आहे. आणि आज आपली गाडी पण गेली, आज फायनली आज गेली. भरपूर दिवस झाले तेव्हा मी आईन ते होते त्याच्या आधी व्हिडिओ टाकला होता की गाडी गॅरेजला लावायची, तर गेली आज गॅरेजला. हे बघा शेड खाली झालं. तर गाडी असल्यानंतर एक वेगळाच लुक येतो फार्मला. आज गाडी नाही तर तिथली जागा नुसती रिकामी रिकामी वाटते. तर जायचं आता चारा काढायलाच निघायचं होतं, तर म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करून घेऊ आजचा. आणि मका वगैरे पण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले, तर आज त्याच्यापेक्षा पाऊस झाल्यावर हे बघा लाईनची लाईन दिसतंय, एकदम भारी उतरले आज पण. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं शेवटपर्यंत बघा. तर हे बघा आज चाटूनपासून गव्हाण साफ केली गायांनी. तर आज भरपूर असा घास आणला होता, आज दुसरं काही काम नाही त्यामुळे घास एकदम जोरात कापला होता. 2-3 वाफे कापून आणलं डायरेक्ट. आज गाईचं मस्त भागले. तर गाईने आज क्लिनिंग वगैरे बाहेर नाही सोडलं ना, कारण की पाऊस होता त्यामुळे म्हटलं आज बाहेरच नाही सोडायचं, त्यामुळे मग आतमध्येच होतं. तर पूर्ण ओलं ओलं झाले आणि पूर्ण क्लिनिंग करायची मला अजून, गमेले वगैरे फेकायचं आणि क्लिनिंग करायची. तर बाहेर बुरबुर अशी चालू आहे. लकी बघा कसं गोळा होऊन बसलाय वातावरणामुळे. लकी लकी काय झालं?
लकी किती हुशार आहे, त्याला वाटतं तिथं उठायला गेल्यानंतर वरती लागेल तर खाली पुढं सरकत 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 येतोय. उठ उठ, चाल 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 इकडे चाल चाल चाल, उभं राहाय, चाल पटकन चाल. आळस, एवढा आळस, एवढा आळस. आणि बाहेर बुरबुर पण सुरू झाली. म्हटलं घास वगैरे कट करून आल्यावर तरी कांद्याच्या कामाला लागू, पण बुरबुरच सुरू झाली परत बाहेर. आता उद्या तिथं कागद वगैरे फिट करू आणि मग ते काम करावं लागणार आहे. बघू आता काय होतं ते. तर वातावरण पण एकदम मस्त झालं आहे. बुरबुर तर चालूच आहे बारीक बारीक, पण त्यासोबत वातावरण पण भारी झालं, गारवा सुटलाय. तर मका टाकल्यावरती थोडंसं त्या दिवसापासून पाऊस नव्हता, तर आज थोडीशी 2-3 दिवसापासून चांगली दुपार तिसरा पारे अशी चांगली बुरबुर होती, त्यामुळे उतार पण चांगला होऊन राहिला मकाचा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक परत नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आता.